तर नमस्कार भावांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन YouTube ब्लॉगमध्ये. अरे सॉरी, व्हिडिओमध्ये, अरे ब्लॉगमध्ये. हां, काय आहे ते, आपण पहिल्यांदाच मोठा व्हिडिओ बनवला बरं का. आधी नाही का मिनी ब्लॉग बनवत होतो भाऊ आपण. हा, अजून आंघोळ पण नाही गेली ना. आता नाही का जायचं मला रानात, ते ढिगलं काहीतरी उचलायचे तर हे काय तिथं काय खराब होते ना भाई, ह्याला काढूनच ठेवावं लागते. हां, याच्यामध्ये एक आहे अजून. इतकी थंडी वाजते ना भाई गावाकड, लय बेकार थंड वातावरण आहे रे सगळं इकडलं. चला कपडे बदलून जातो मी बी आता, ढिग फिग उचलतो. स्टँड पण घेतलाय आपलं सोबत. हा, तर आता नाही का भावाचं जुनं शर्ट घातलाय. हा, जुनं आहे का नवं आहे मला काय माहीत नाही, पण माझे खराब व्हायला नाही पाहिजे म्हणून त्याचे घातलेत. हे आपलं घेतले, टाकायला लागते ते ढिगलं फिगलं बाबा. लय अवघड आहे रे भाऊ कामाचं, लय बेकार. आपल्याला लय काटाळा येते कामाचं, पण काय करावं लागतंय रे. तिकडं काय नसते, नुसतं इंजेक्शन खूप कसं काढायचे भाऊ. हा, इकडं जरा जास्त ताण असते रे कामाचं. तर चला निघूत आता, दाखवितो आमचं शेत तुम्हाला, बघत राहा. जसं पोरींचे व्हिडिओ बघता तसेच. हा, पोरींचे लय राईट बघता तुम्ही. भाऊ आमच्या गावाचा रस्ता एवढा खराब झालाय ना, बघा तुम्ही नुसते क्वालिटी झाला एकदम. आता तरी ह्याला कसं तरी नीट केलंय भाऊ. लई म्हणजे इची तर खराब आहे, तरी चालू आहे आता रस्ता बनवायला. तर ह्या ज्वारीतले नाही का आपल्याला ढिगं टाकायचेच भाऊ, सगळे वाळून गेले ते. त्याच्या खाली फक्त इचू पिचू काय असेल नाही पाहिजे, चावायचं हो आपल्याला हे. आधीच तर भीती वाटते मला. इकडं नाही का पातळ झाली जरा ज्वारी. चांगली का सांगा बरं तुम्ही कमेंट करून. असं बी तुमच्या मागे काही काम धंदे नसते नाच. हा, पण तुम्हाला एक सांगायचं विसरलो रे मी. मी नाही का बिना आंघोळीचा आहे अजून <laughs> ब्लॉग बनवलं YouTube वर बाबा. हा, डेंजर आहे का नाही? केस कसे झाले सांगा बरं. लई शिव्या खायलो भाई घरच्यांच्या बाबा. इचितर नुसतं म्हणते तुझा आहे, तुला पैसे किती पाहिजे सांग, नुसतं तू पैसे बोल म्हणते किती पाहिजे, आणि हे सगळे छाटून ये म्हणते एकदा चप्पी करून ये. आपण नाही भाऊ, आपण नाही आता केस ना कापणार नाही आपण आता ना, एकदम मोठे होऊन देणार आहे भाऊ केस. हा, स्टायलिश आहे. चला भाऊ, टाइमपास नको करायला. आपलं राहिले ढिगं टाकायचे, 2-3 दिवसापासून टाकायला भाऊ. आता नाही का क्लिअरच करून जातो बरं. हा, तर चला टाकतो मी ढिगं, तुम्ही व्हिडिओ बघा फक्त आपला बरं का. डेंजर व्हिडिओ बघू बनवतो भाऊ आपण. हा, पहिला आहे जरा सांभाळून घ्या, आपल्याला जरा नीट बोलता येत नाही. पोरींचे जसे बघता ना बोरिंग, तसे आपले पण बघून घ्या एकदा. तुमचा भाऊ आहे म्हणून सपोर्ट करा तुमच्या भावाला. हा काय, चला टाकतो ढिग. त्या खंबा आहे का, त्या खंब्यापासून आणायचं आणि नाही का इथं येऊन टाकायचंय भाऊ. लय बेकार अवघड आहे हे चित्तर, लय म्हणजे चित्तर बेकार अवघड आहे भाई. काम म्हणजे ना आपल्याला नाही जमत, पण करावं लागतंय रे.
ए सब वांदे हुए रे भाई काम के, नाही जमणार आपल्याला हे. मातीन फिती तोंडात काय चालली, केसात काय चालली भाई. आता हे नाही का लास्ट टाकणार आहे भाई आपण, एवढं टाकून जाणार आहे घरी. आता आंघोळ फिंगोळ करतो, जेवण पण नाही केलेलं अजून मी. काम म्हणजे करावं लागतंय भाऊ गावाकडे आल्यावर याची तर. चला एवढं टाकून जातो मी घरी आता, आंघोळ वगैरे करतो, मस्त फ्रेश होतो, काळं तोंड पांढरं करून दाखवतो तुम्हाला नंतर अजून. आता शेतातलं काम तर सगळं झालंय, मोबाईल चार्जिंग लावतो आणि नाही का आंघोळ करतो भाऊ. लय बेकार थकलोय रे भाऊ, उचलत नाही रे ती मला, ताकद नाही आधीच तर, पुरं स्टील बॉडी आपण, तरी उचललाय किती ते लय वज होतं त्याचं. आंघोळ वगैरे करून नाही का तुम्हाला आमचं रान दाखवतो भाऊ, रान हा काय काय आमच्या शेतात. असं बी आपल्या मागं काही काम आहे होय. हा आता नाही का आंघोळ वगैरे केली बरं का आपण, आता मस्त ते तुम्हाला दाखवायचं ना रान आपलं. अरे पण हे दाखवायचं विसरलो. हे बघा, हे नाही काय आपल्या भावानी 2 लिटर पेट्रोल मागवले, आपल्याला बी कामाला येणार आहे हे. एक बाटली ना अजून एक बाटली बघा ह्याच्यात टाकली की त्यांनी. आपल्याला बी जायचं माजलगावला, हेच टाकून जातो आता आपण. हा असं बी आपल्याकडे पैसे नाहीत भाऊ, तेवढेच झालं ना आपल्याला जायला. जायचंय मित्राला भेटायला, आपल्या फोटो फिटो काढायला. भावाची याची वाट बघायला, गाडी आली तर लगेच जायचंय. तर हे नाही का आमची ज्वारी, याच्यात ज्वारी कमी आणि ते गवत जास्त झाले भाऊ. हा हे का वांगे, तर हे वांगे लय मोठे भाऊ. अजून काय गोबी फिबी सगळं काय काय, जाऊ दे काय बघणार ह्यांना. तुम्हाला नाही का आता आपल्याला जायचं माजलगावला भाऊ, आल्यावर दाखवतो आपल्या मित्राला भेटत जाईल, फोटो बिटो व्हिडिओ व्हिडिओ काढायला आपल्याला. तर गाडी आल्यावर जातो डायरेक्ट आता मी. तर मस्त टोपी फिपी छपरीसारखे चाळे करून आलो भाऊ मित्राकडे. आता मित्र येईल, टाइम लागेल त्याला. आपले बूट बिट बी घातलेत भाई स्टाईल मध्ये. हा पॅन्ट बघा ना तुम्ही एकदम छपरीसारखी आपली. येईन भाऊ आपला आता. हे तर नाही आपला मित्र, हे नाही कुत्रे हे. तुम्ही ह्याला आपला मित्र समजता काय? <laughs> अरे बघा पाहू शकता आपला मित्र आलेला आहे. आता आम्ही चाललो कशात म्हणून आपण ह्याचं तोंड बघून घ्या एकदा. कुठं जायचंय ते आम्हालाही माहित नाही. पेट्रोल नाही गाडी संपलं ते आहे आपण भाऊ. तर आपला भाऊ पैसे नाही. चला जाऊन दाखवतो तुम्हाला कुठे चाललो. आता नाही का आम्हाला टाकीवर जायचंय भाऊ. मला तरी लय बेकार भीती वाटते, पण मित्र आहे ना त्याच्यामुळे चाललोय भाऊ.
बेंचाला जायला आपण व्हिडिओ बनायचा, व्हिडिओ जाऊ.
आता मी वापस तर येईन म्हणून काय गॅरंटी नाही वाटेल मला.
ओय मोन्या जमेला कोणी जाऊ.
बघा गाडी बघा केवढीशी दिसती. इतक्या वरी आलो ना, इथून पूर्ण माजलगाव दिसायला भाऊ, माजलगाव. हा आपली डॉन बघा कसं थांबलंय टोपी बिपी घालून. अरे भाई, लय भीती वाटते रे बाबा वरी चालायची. आता खाली फक्त जायला पाहिजे. मी गेलो ना उद्या तुम्हाला 100% व्हिडिओ दिसणार. हा, काय इथून खाली जायचंय मला तर नाही भाऊ, लय भीती वाटायली भाऊ, लय म्हणजे इच्छित तर बेकार. आता जातो. हा नाही का, आपल्या माजलगावचं धरण आहे. हा कसं आहे टॉपचं पाणी नाही रे ह्याच्यात. पाणी असल्यावर ना लय भारी असते बुवा. आता काय नाही, इथं बारकुस झरा दिसायला भाऊ इथून. फक्त काम धंदे नसल्यावर तुम्ही येत जा फक्त इथं. आमच्यासारखे छपरी ना इथं येतात फोटो फिटो काढायला. काम धंदे नसतात ना, आहे की नाही? मला बी काही काम धंदे नाही. तुम्ही फक्त आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघत जावा. आवडल्यास लाईक पिक ठोका. सनसेट बघा इथून किती खतरनाक दिसते. हा ना तर दिसते भाऊ आपला धरण. काय क्लॅरिटी, काय आयफोन धिंगाणा हा.
मोठं ब्लॉगर.
बघा ना तुम्ही कसलं अरे एकदम ब्लॅक दिसतंय. तर आपला व्हिडिओ आवडला असेल ना तर आपल्या व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब, कमेंट फिमेंट सगळं करून टाका. आपल्याला पहिल्यांदा बनले त्याच्यामुळे जरा घोळ झाला असेल, समजून घ्या. धन्यवाद.